नमस्कार. गणितातल्या मोठ्या मोठ्या बेरजा बघून कधी कधी डोकं चक्रावतं नाही का? पण आज आपण एक अशी भारी ट्रिक बघणार आहोत जी हे काम अगदी काही सेकंदात करून टाकेल. चला मग बघूया. समजा आपल्याला कोणीतरी विचारलं की 1 ते 50 पर्यंतच्या सगळ्या समसंख्यांची बेरीज करा. कसं करणार? हा विचारच किती मोठा आणि वेळखाऊ वाटतो, बरोबर ना? म्हणजे बघा, 2 अधिक 4, मग अधिक 6, मग 8, असं करत करत 50 पर्यंत जायचं. अरे बापरे, हे सगळं हाताने करायला बसलो तर किती वेळ जाईल आणि चुकून एखादा आकडा विसरला तर सगळं गणितच चुकेल. पण थांबा, यावर एक जबरदस्त उपाय आहे. पण विचार करा, हेच उत्तर जर फक्त फक्त 5 सेकंदात निघालं तर? विश्वास बसत नाहीये. अहो, हे खरंच शक्य आहे आणि आज आपण तीच जादूची ट्रिक शिकणार आहोत. तर मग बघूया तरी काय आहे हे 5 सेकंदांचं सूत्र. हे बघा, सूत्र अगदी साधं सरळ आहे. एन गुणिले एन अधिक 1. बस, फक्त एवढाच. दोन संख्यांचा गुणाकार केला की उत्तर हजर. किती सोपं वाटतंय हे, नाही का? पण आता सगळ्यात मोठा प्रश्न की हा एन म्हणजे नक्की काय? 50 आहे का? नाही. मग हा एन शोधायचा कसा? चला, आता हेच समजून घेऊया की ही ट्रिक नक्की काम कशी करते. सगळ्यात महत्वाची गोष्ट एन म्हणजे काय हे समजून घेणं. लक्षात ठेवा, एन म्हणजे शेवटची संख्या म्हणजे 50 नाही. एन म्हणजे त्या पूर्ण यादीत एकूण समसंख्या किती आहेत तो आकडा. एकदा का आपल्याला एन सापडला की आपलं काम एकदम सोपं. त्याला फक्त त्याच्या पुढच्या आकड्याने गुणायचं. चला तर मग याच नियमांचा वापर करून आपला जो मूळ प्रश्न होता, 1 ते 50 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज, तो आता एकत्र सोडून बघूया. ओके, तर पहिली स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाची, एन शोधणं. तर प्रश्न आहे की 1 ते 50 मध्ये एकूण समसंख्या आहेत तरी किती? हे काढणं एकदम सोपं आहे. शेवटची संख्या काय आहे? 50. मग 50ला फक्त 2ने भागायचं. उत्तर काय आलं? 25. याचाच अर्थ 1 ते 50 पर्यंत एकूण 25 समसंख्या आहेत. म्हणजेच आपल्या सूत्रासाठी एन मिळाला आणि तो आहे 25. बस, आता पुढचं काम अगदीच सोपं आहे. आता हा 25चा आकडा आपल्या सूत्रामध्ये टाकूया. म्हणजे काय होईल? 25 गुणिले 25 अधिक 1. सोपं आहे. म्हणजे आपल्याला फक्त 25 गुणिले 26 करायचे. आता फक्त हा गुणाकार करायचा बाकी आहे आणि आपलं उत्तर तयार. आणि उत्तर आलं 650. पाहिलं, ज्या कामाला कदाचित मिनिटं लागली असती ते फक्त काही सेकंदात झालं. आहे की नाही कमाल? बरं, आता ही ट्रिक आपल्याला किती समजली ते पाहूया. चला, थोडा सराव करूया. चला, पहिला प्रश्न. 1 ते 100 पर्यंतच्या सगळ्या समसंख्यांची बेरीज किती असेल? हवं तर थोडा विचार करा आणि याच सूत्राने उत्तर काढून बघा. आणखी एक गणित करून बघूया. 1 ते 60 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती होईल? परत एकदा तीच पद्धत वापरा आणि बघा उत्तर येतंय का. ही तर फक्त एक छोटीशी झलक होती. जरा विचार करा, गणितामध्ये आणि आपल्या आजूबाजूला सुद्धा असे कितीतरी सोपे मार्ग, कितीतरी शॉर्टकट लपलेले असतील. फक्त त्यांना शोधायची गरज आहे.